नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, जे नुकसान भरपाई आहे, अतिवृष्टीचं नुकसान भरपाईची यादी आपल्यासमोर एक मोठी अपडेट आलेली आहे आणि ह्या अपडेट आज आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. आता बघितलं असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2025मध्ये आपल्याला भरपूर काही नुकसान भरपाई झालेली आहे आणि या नुकसान भरपाईची बरेच काही शेतकरी आहेत, बरेच काही शेतकऱ्यांना लाखोनी अनुदान या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे आणि बरेच काही शेतकरी हे अनुदानपासून वंचित राहिलेले आहेत. त्यामध्ये आपण बघितलं असेल, KYC असेल आणि फार्मर ID पेंडिंगला असेल, बरेच काही कारणास्तव हे आपल्याला नुकसान भरपाईचे अनुदान त्यांच्या खात्यावरती गेलेले नाही. यामध्ये निवडणुकीचा काळ आला, निवडणुकीमुळेही त्यांचं अनुदान पुढे ढकलण्यात आलं आणि त्यानंतर या अनुषंगाने बीड असेल, जालना असेल, या ठिकाणी बराच काही घोटाळा आपल्याला दिसून आलेला आहे आणि स्पष्टपणे सांगितलं आहे की राज्य सरकारने ज्याही जिल्ह्यामध्ये जितका अनुदान जमा झाले त्या अनुदानची पूर्ण यादी असेल, पूर्ण शेतकऱ्यांना किती पैसे जमा झालेत, किती हप्ते अनुदान जमा झाले, हे पूर्ण स्पष्टपणे माहिती त्यांना हवी आहेत आणि शेतकऱ्यांनी ही माहिती मिळायला पाहिजे. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता पहिल्यांदा बघितलं असेल आपण अहिल्यानगरमध्ये बरेच काही शेतकरीचे या ठिकाणी शेतीचे नुकसान झालेले आहेत, घर जमीन खरडून गेलेले आहेत. यामध्ये या शेतकऱ्यांची यादी आपल्याला तालुक्यानुसार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही कोणत्या वेबसाईटवर बघायची आपण थोडक्यात 2 मिनिटात बघणार आहोत. पण ज्या बाकीचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये ही यादी प्रकाशित करावीत आणि पूर्ण डेटा किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेत, किती अनुदान जमा झाले, कोणत्या शेतकऱ्यांचे अजूनही KYC बाकी आहेत आणि कोणालाही अनुदान मिळाले नाही, पूर्ण माहिती आपल्याला या PDFच्याद्वारे मिळणार आहेत. जर आपण एक अहिल्यानगरमध्ये जी PDF आहे ते आपल्याला मिळालेले आहेत, तर आपण थोडक्यात 2 मिनिटात ही PDF जाणून घेऊयात. ब्राउझरवरून आपण ही PDF आपण बघणार आहोत. यामध्ये आपल्याला बघितलं असेल सन 2025 अनुदान वितरित यादी KYC किंवा प्रलंबित यादी आहे. या यादी आपल्याला कुठे कुठे बघू शकतात, अहिल्यानगर असेल, अकोला असेल, जामखेड असेल, कर्जत असेल, कोपरगाव, नेवासा आणि पाथर्डी, पारनेर, नेवासा यामध्ये आपल्याला PDF पाहायला मिळेल. यामध्ये आपण एक PDF open करून तुम्हाला बघूयात यामध्ये शेतकऱ्यांना किती अनुदान आपल्याला पाहायला मिळाले, या शेतकऱ्यांना किती हे झाले.
किती पैसे जमा झालेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना ही पेंडिंग आहेत, यामध्ये आपल्याला किती गटासाठी किती पैसे मिळालेले आहेत हे आपल्याला सर्व या यादीमध्ये पाहता येणार आहे. तर ही यादीची आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, या ठिकाणी आपण डायरेक्ट जाऊन डाउनलोड करून ही यादी बघू शकता.